मित्रांनो, तुम्ही कधी 4 बिबट्याची पिल्लं डोळ्यासमोर शांतपणे श्वास घेताना पाहिली आहेत का? आणि त्यांची आई कुठेच दिसत नाही. पुढे काय घडलं ते पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. काही दिवसापासून राज्यभरात एकच भीती पसरलेली आहे, मानवी वस्तीत बिबट्यांचा वाढता वावर. अहमदनगर, पुणे, सांगली सगळीकडे जणू काही जंगलच शहराकडे धावत आलंय. आणि मग आज सकाळी वाळवा तालुक्यातील कामेरी गावात एक असा प्रसंग घडला की गावच थरथरलं. ऊसाच्या शेतीत नेहमीप्रमाणे गेलेले शेतकरी अचानक थांबले. त्यांना वाटलं कदाचित एखादा साप किंवा डुक्कर असेल, पण नाही. ऊसाचं ढोर हलवून ते पुढे गेलं आणि जणू वेळच थांबली. त्यांच्यासमोर शांतपणे गुंडाळून बसलेली 4 बिबट्याची पिल्लं, डोळे मोठे, शरीर थरथरतं आणि त्यांची आई गावात कुठेच दिसत नव्हती. शेतकऱ्यांच्या अंगावर काटा आला. एका बाजूला निरागस पिल्लं आणि दुसऱ्या बाजूला भीती. आई बिबट्या जवळपास असेल, कोणत्याही क्षणी हल्ला करू शकते. क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी वन विभागाशी संपर्क साधला. वन विभागाची टीम गावात पोहोचली. परिसरात सायरनचा आवाज, पोलिसांची गर्दी, गावात प्रचंड सस्पेन्स. आई बिबट्या यायला तयार आहे का? ती कुठून तरी अचानक उडी मारणार का? टीमने अत्यंत सावधपणे पिल्लांना उचललं. कुणाला इजा न होऊ देता त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. गावात आजही एकच चर्चा आहे, ही पिल्लं सापडली नसती तर पुढे काय झालं असतं? वन विभागाने आता आवाहन केलं आहे, बिबट्या किंवा पिल्ले दिसल्यास स्वतः काही करू नका, फक्त एक फोन करा, कारण प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे, मानवाचाही आणि निसर्गाचाही. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.